नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक मोठ्या जल्लोषात या ठिकाणी जिंतूर शहरात पार पडलेली आहे आणि आपल्यासोबत गंगाधरराव बोर्डीकर हे सुद्धा नेते आहेत आणि आमचे येलदरीचे ब्रिज गोपाल तोष्णीवाल हे सुद्धा या निवडणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार.
आजची निवडणूक अतिशय उत्साहात आणि सर्व कार्यकर्त्याच्या आदरणीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनाथजी बोर्डीकर यांच्या सर्व प्रयत्नाने सर्व कार्यकर्त्यांनी आणि जे काही उमेदवार साहेबांनी दिले होते नगराध्यक्षपदासाठी प्रतापरावजी देशमुख व सर्व वार्ड मेंबर जे काही दिले होते, सहा नंबर वार्डामध्ये पिंटूभाऊ चव्हाण आणि लकडेजी हे दिले होते.
पाच मिनिट इंटरव्ह्यू चाललाय बघा त्याला, त्यांना सांगा इंटरव्ह्यू चालू आहे.
हे आमचे सर्वच्या सर्व उमेदवार आता उद्या काउंटिंग नाही ना, तुम्हाला उद्याच चिन्ह दिसलं असतं. एकवीस तारखेला काउंटिंगमध्ये जिंतूर नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा संपूर्णरित्या राहील. नगराध्यक्षच नाही, नगराध्यक्ष आणि सर्व सर्व उमेदवार आमचे निवडून आल्याशिवाय राहणार नाही आणि गुलाल सगळ्याच्या अंगावर पडणार. भारतीय जनता पक्षाच्या दिदीला राज्यमंत्रीपद आहे, या निमित्तानं निश्चित आम्ही अपेक्षा करू की देवेंद्र फडणवीस साहेब कॅबिनेट मंत्रीपद दिल्याशिवाय राहणार नाही, असे विश्वास आम्हाला आहे.
धन्यवाद.
बघा, जास्त मला काही सांगण्याची गरज नाही, कारण महायुतीच्या माध्यमातून आणि दिदीच्या माध्यमातून आपल्या जिंतूर शहराचाच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचा विकास कशा पद्धतीने चालू आहे त्या आधारावर यावर्षी निवडणूक झालेली आहे. आणि यावेळेस नक्की या निवडणुकीमध्ये आपण उभा केलेला नगराध्यक्ष आणि सोबत उभे राहणारे सर्व नगरसेवक शंभर टक्के निवडून येतील. कारण आजचं हे वातावरण बघून असं वाटतं की एकही याच्यातलं प- पडण्यासारखं नाही, सर्व सर्व निवडून येतील.
धन्यवाद. अहो आपण.
नगर परिषदेच्या पंचवीस नगरसेवकाच्या आणि नगराध्यक्षाची निवडणूक आज दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरं पाहिलं तर जिंतूरच्या सर्व नागरिकांनी मना मनाने ठाम करून इच्छा घेतली होती की आपल्याला ह्या वेळेस दिदीच्या मागं भक्कमपणे ताकद उभी करायची आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये दिदीने जे कामं केलेत आणि मागच्या काळामध्ये मागच्या काळामध्ये जो विकास झाला आहे.